परिसरात आम्हाला माहिती मिळाली की आत्ताचे जे आमदार आहेत भाजपचे शहरचे त्यांचे बंधू सुदेश देशमुख आणि राजू देशमुख हे पैसे वाढत आहेत आणि मतदान विकत घेण्याचा खूप प्रयत्न करत आहेत आम्हाला अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ तिथं सगळेजण पोहोचलो आणि त्याची व्हिडिओ शूटिंग चीवी आम्ही केली आहे व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून आम्ही पोलिसांवर तक्रार केलेली आहे आणि निवडणूक आयोगाकडसुद्धा तक्रार केलेली आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे पण मला वाटतं त्यांनी नेहमीप्रमाणे कार्यकर्त्यांना अडचणीत आणून स्वतः सेट सेफ झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांच्या नावाने गुन्हा दाखल झालेला आहे आणि स्वतःच्या कुटुंबातल्या लोकांना पुन्हा एकदा सेफ करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं कार्यकर्ता वाऱ्यावरती गेला तरी चालेल पण आपलं कुटुंब सेफ राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत ज्यांनी काम केलेलं आहे त्याच पद्धतीने आत्तासुद्धा तसाच प्रकार करताना पाहायला मिळतं आहे आणि लोकांमध्येच आता चर्चा चालू झालेली आहे की वीस वर्षात जर यांनी काम केलं असतं तर असं मतदारांना पैसे देऊन मतदार विकत घेण्याची गरज भासली नसती सत्तर हजार सत्तर हजारचं लीड ह्याची गौगवाट करत होते आज मतं विकत घेण्यापर्यंत त्यांची म परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं आपल्याला सर्वांना माहिती आहे की यावेळेस महेशांनाचा विजय हा निश्चित आहे कारण लोकांनीच ही इलेक्शन हातात घेतलेली आहे ही परिस्थिती त्यांनासुद्धा माहिती झाल्यामुळं अशा प्र अशाप्रमाणे आमिष दाखवण्याचं काम त्यांनी मतदारांना सुरू केलेलं आहे पण आम्हीसुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते आता सतर्क राहून जिथं जिथं अजून ते पैसे वाढतील त्या ठिकाणी निश्चित त्यांना रंगे हात पकडण्याचं काम आम्ही निश्चित करू किती वाजता घटना गड़ रात्री साडे दहाच्या आसपास ही घटना घडली होती आणि जवळ वीसला आम्हाला फोन आला होता किती कार्यकर्त्यांवर खरं तर ते दोघं प्रमुख होते त्यांचे दोन्ही जे बंधू होते त्यांच्या हातातून ते पैसे वाटत करत होते आणि अजून एक तीन चार जण कार्यकर्ते त्या ठिकाणी होते पण त्यापैकी सुद्धा मला वाटतं एकच कार्यकर्त्यावरती त्यांनी आत्ता गुन्हा दाखल केलेला आहे बाकीच्यांना त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला नाही आहे नागरिकांना काय म्हणून नागरिकांना एवढंच आव्हान करेन की ह्यांनी जे दिलेले पैसे आहेत हे किती दिवसासाठी चालतात या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे यांनी जर आपले कामं केले असती तर शंभर टक्के आपल्या भागातले विकास झाला असतो तर आपल्या जमिनीची रेट असतील आपल्या जागेचे घरांची किमती वा वाढलेल्या असतील आपल्या उद्योगधंद्यात चांगल्या पद्धतीने चालना मिळाली असती आणि यांनी वीस वर्षात त्यांना संधी सुद्धा काहीच कामं केलं नाही ही भावना मला वाटतं लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीचं राजकारण आता ते करण्या करायला पाहत आहेत पण निश्चित सांगतो की ह्याच्यामुळं काय त्यांचा विजय होऊ शकत नाही कारण लोकांनीच ही इलेक्शन आता हातात घेतलेली आहे त्यामुळं त्यांनासुद्धा हे कळून चुकलेलं आहे प्रचारात सुद्धा आपण पाहिला असता लोकांचा रिस्पॉन्ससुद्धा त्यांना नव्हता मग आता काय करायचं म्हणून शेवट पर्याय त्यांनी मतं विकत घेण्याचं काम चालू केलेलं आहे एवढं जे गवगवट करत होते की आम्ही एवढे मोठ्या प्रमाणात काम केलो एवढं केलो तेवढं ठेवलं मग एवढं जर केलं असेल तर कशाला तुम्हाला मतं विकत घेण्याची गरज भासते या गोष्टीचा मला वाटतं आता सर्वांनीच विचार केला पाहिजे आणि निश्चित महेशांना हे गेल्या वीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढतील एवढं आवर्जून सांगतो त्यामुळं मतदारांना हीच विनंती करतो की त्यांनी जे पैसे कमवलेले आहेत ते तुमच्या जीवावरती कमवलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे त्यामुळं त्या भ्रष्टाचाराच्या पैशामधनं आता लोकांना विकत घेण्याची भाषा त्यांनी या ठिकाणी करत आहेत त्यामुळं अशा लोकप्रतिनिधीला आपण आरा देऊ नये आणि जो काम करतो जो विकास करतो अशाच लोकप्रतिनिधीला आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं राहावं हीच विनंती मी सतराना करणार आहे आणि निश्चित मला खात्री आहे की ज्या पद्धतीने आता ही सगळी सुरुवात झालेली आहे पैसे वाटपाची त्यामुळं त्यांनासुद्धा त्यांचा पराभव समोर दिसतो आहे त्यामुळं त्यांनी या पद्धतीने राजकारण करतायत त्यामुळं मला विश्वास आहे की याविषय उत्तरची जनता ही महेशांनाच्या पाठीमागे सामान्य उभे राहिली